नमस्कार. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिम घाट हा खूप जैवविविधतेने संपन्न आहे आणि या जैवविविधतेची माहिती घेण्यासाठी आंबा येथे सह्याद्री व्याघ्र राखीव निसर्ग माहिती केंद्र तयार केलेले आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवर पसरलेल्या या सह्याद्री व्याघ्र राखीव परिसरात अत्यंत दुर्मिळ वनस्पती, पक्षी, प्राणी यांची माहिती या केंद्रात दिलेली आहे. या पश्चिम घाटात सापडणाऱ्या दुर्मिळ वनस्पतींचे माहितीचे पोस्टर इकडे असून आपल्या पश्चिम घाटात होणाऱ्या bioluminescence of algae and fungi म्हणजेच रात्री चमकणाऱ्या बुरशींचे मॉडेल देखील इकडे तयार केलेले आहे. या माहिती केंद्रात विविध पक्षी व प्राणी यांचे फोटो व त्या प्राण्यांचे खरा आवाज देखील इकडे ऐकता येतो. या माहिती केंद्राच्या परिसरात वाघ, गवा, अजगर, अस्वल यांचे पुतळे असून हे माहिती केंद्र सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा पर्यंत सर्वांसाठी खुले असते आणि इकडे प्रवेश मोफत आहे. तर आपल्या पश्चिम घाटाविषयी व पश्चिम घाटात आढळणाऱ्या विविध दुर्मिळ अशा वनस्पती, प्राणी, पक्षी यांची माहिती घेण्यासाठी आजच इकडे भेट द्या.